भारताने पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर Sindhu jal karar गुंडाळून ठेवला आणि पाकिस्तानला सिंधू, झेलम आणि चिनाब या नदीतून जाणारं पाणी बंद केलं. त्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तीन चार दिवसांचं एक छोटंसं युद्ध देखील होऊन गेलं. पण पंतप्रधानांनी सांगितल्याप्रमाणे operation_sindoor अजून देखील संपलेलं नाही. त्यामुळे भारतानं Sindhu jal karar जो निलंबित केला होता तो तसाच ठेवला. त्यामुळे पाकिस्तानमध्ये या उन्हाळ्यात अतिशय अवघड परिस्थिती निर्माण झाली, पाण्याची जास्त टंचाई निर्माण झाली. त्यामुळे तिथल्या राजकारणाचा तो एक महत्त्वाचा मुद्दा होऊन बसलाय, जिथं देशातले विरोधी पक्ष सरकारला सिंधू जल कराराच्या मुद्द्यावर रोज सुनावत आहेत. त्यामुळे पाकिस्ताननं आता एक नवीन खूळ काढले, ते म्हणजे जर भारतानं पाकिस्तानचं पाणी असंच अडवून ठेवलं तर पाकिस्तानचा मित्र असलेला चीन उद्या भारताचं पाणी अडवेल. कारण भारताच्या नॉर्थ ईस्टमध्ये येणारी ब्रह्मपुत्रा नदी ही चीनमधून भारतात वाहते. त्यामुळे पाकिस्तानला वाटतंय की चीन भारताचं पाणी बंद करून पाकिस्तानवर झालेल्या अन्यायाचा बदला घेईल. पण खरोखर चीन भारताचं पाणी अडवू शकतो का? हे शक्य आहे का? आणि असं झालं तर काय होईल? ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. पहिली गोष्ट म्हणजे भारत आणि चीन यांच्या जर सीमा पाहिल्या तर चीनमधून वाहणारी यारलुंग झांगबो नावाची ही नदी पुढं भारतात येऊन ब्रह्मपुत्रा नदी म्हणून ओळखली जाते. आणि पाकिस्तानच्या पंतप्रधानांचे व्यावसायिक सल्लागार असणारे राणा एहसान अफजल यांनी एका खासगी न्यूज चॅनलला सांगितलं की जर भारतानं पाणी थांबवण्याचा निर्णय असाच ठेवला तर चीन ही तसंच करेल आणि अशा घटनांमुळे मग संपूर्ण जगच युद्धाच्या उंबरठ्यावर उभं राहील. या एका गोष्टीमुळे मग सोशल मीडियामध्ये आणि ट्विटरवर, एक्सवर एक प्रकारची चर्चा सुरू झाली. अनेक पाकिस्तानी लोक आणि मीडिया आनंदानं असं क्लेम करायला लागले की चीन आता भारताचं पाणी अडवणार आहे आणि भारत मग पाण्यासाठी तडपणार आहे वगैरे वगैरे. ब्रह्मपुत्रा ही एक अतिशय वेगवान अशी नदी आहे जी चीनमधून भारतात येते आणि भारतातून पुढे बांगलादेशात जाते. अजूनपर्यंत कुठल्याही चीनी अधिकाऱ्यानं किंवा चीनच्या सरकारनं असं कुठेही म्हटलेलं नाही की असा विचार चीन करत आहे. भारत आणि चीन यांच्यामध्ये होणारा व्यापार पाहता अशा प्रकारचा आगाऊपणा चीन करेल असं अजिबात वाटत नाही. पण दोन हजार वीस मध्ये चीननं असं घोषित केलं होतं की चीन येणाऱ्या काळात या नदीवर जगातलं सर्वात मोठं धरण बांधायचा विचार करतोय. अशा प्रकारे चीननं धरण बांधायला सुरुवात देखील केली होती, पण आता ते कुठंपर्यंत आलंय हे मात्र समजत नाही. भारत आणि पाकिस्तानमध्ये जसा Sindhu jal karar आहे ज्यामध्ये दोन्ही देशांना पाणी वाटून दिलं गेलंय, तशा प्रकारे भारत आणि चीनमध्ये कोणताही करार नाही. अशा प्रकारे जर समजा चीनने भारताचं पाणी अडवलं तर काय होईल याचं उत्तर आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी ट्विटरवर म्हणजे एक्सवर दिले आणि ते वैज्ञानिक दृष्टिकोनातून आणि तार्किकदृष्ट्या देखील बरोबर आहे.
पहिली गोष्ट ते म्हणतात की ब्रह्मपुत्रा भारतात आल्यानंतर ती वाढते, चीनमध्ये नाही. चीनमधून म्हणजे चीनच्या तिबेट या प्रांतातून तीस ते पस्तीस टक्के पाणी येते, तेही हिमनद्या वितळल्यामुळे. उरलेलं साठ ते सत्तर टक्के पाणी हे भारतात होणाऱ्या पावसामुळं, म्हणजे भारताच्या कॅचमेंट एरियामध्ये जास्तीत जास्त पाऊस पडल्यामुळं वाढतं आणि त्यामुळं चीननं जरी सगळं पाणी अडवलं तरी ते तीस ते पस्तीस टक्केच पाणी चीन अडवू शकेल, उरलेलं पाणी त्या नदीत तसंच राहील. दुसरी गोष्ट म्हणजे भारतात आल्यानंतर नदीच्या पाण्याचा प्रवाह वाढत जातो. चीनच्या सीमेलगत म्हणजे तुतिंगजवळ दोन हजार ते तीन हजार क्युबिक मीटर प्रति सेकंद हा प्रवाह असतो, तर आसाममध्ये गुवाहाटीजवळ आल्यानंतर पंधरा ते वीस हजार क्युबिक मीटर प्रति सेकंद इतका हा प्रवाह होतो. तिसरी गोष्ट म्हणजे हिमंता बिस्वा शर्मा म्हणतात, जर चीननं पाणी अडवलं तर त्याचा भारताला फायदाच होईल, यामुळे दरवर्षी होणारे पूर आणि लोकांचं विस्थापन कमी होईल, कारण दरवर्षी नॉर्थ ईस्टमध्ये मोठ्या प्रमाणावर पूर येत असतो आणि त्याला ब्रह्मपुत्रा नदीच जबाबदार असते. या सगळ्या कारणांशिवाय आणखी एक महत्त्वाचं कारण असं आहे की मागच्या काही महिन्यांपासून बांगलादेश हा चीनचा एक महत्त्वाचा सहकारी म्हणून पुढे येतोय. बांगलादेशमध्ये चीननं आपली इन्व्हेस्टमेंट वाढवण्याचा निर्णय देखील घेतलाय. चीननं जर भारताचं पाणी अडवलं तर भारत तेच पाणी पुढं बांगलादेशला सोडताना दोनदा विचार करेल आणि त्यामुळं चीनचा सहकारी देश या दोन मोठ्या राष्ट्रांच्या भांडणात बिनपाण्याचा तसाच बसून राहील. त्यामुळं बांगलादेशला नाराज करणं सध्या चीनला परवडणार नाही, कारण मागच्या काही दिवसांपासून बांगलादेशचे मोहम्मद युनुस वारंवार चीनच्या मांडीवर जाऊन बसतायत, याचे आम्ही बरेच व्हिडिओ तुम्हाला करून दाखवले देखील होतं. आणि आता ब्रह्मपुत्राचं जर पाणी बांगलादेशमध्ये नाही गेलं तर तिथं मोठं नुकसान होईल. पण चीनने जर असं केलं तर काहीच होणार नाही असं मात्र समजायचं कारण नाही. त्याचे काही परिणाम भारतावर नक्कीच होतील. चीननं जर या नदीवर जगातलं सर्वात मोठं धरण बांधलं तर भारतात पाणी सोडण्यावर चीनचा कंप्लीट कंट्रोल राहील. त्यामुळे अचानक जर चीननं पाणी सोडलं तर भारतात अचानक पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. चीनला त्यांच्या विजेचा प्रश्न सोडवण्यासाठी हे धरण बांधायचं आहे असं कारण त्यांच्याकडे आहे, पण भारतात पाण्याचा फ्लो किती जाईल याच्यावरती चीनचं कायम नियंत्रण राहील. या डॅममुळे नदीतील गाळ अडकून राहील, त्यामुळे खालील भागात म्हणजे भारताकडे येताना शेतीसाठी आवश्यक अशी गाळाची माती मिळणार नाही. याचा थेट परिणाम अन्नसुरक्षेवर होऊ शकतो, म्हणजे नदीमध्ये नवीन गाळाची माती नसणार आहे, त्यामुळं सुपीक माती हळूहळू कमी होत जाईल. आणखी एक गोष्ट म्हणजे हा डॅम भारत आणि चीन यांच्या सीमावर्ती भागात येतो, त्यामुळे भूराजकीय दृष्ट्या दोन देशांमध्ये संघर्ष होऊ शकतो. हिमालय हे एक भूकंप प्रवण क्षेत्र आहे, इथं मोठ्या प्रमाणावर भूकंप होतात, त्यामुळं हा डॅम या दोन्ही देशांसाठी हिमालयासाठी धोकादायक ठरू शकतो. पण सध्या तरी प्रत्यक्षात चीननं अशा प्रकारे कुठलीही स्टेप उचललेली नाही.
पाकिस्तानचं ऐकून ते अशा प्रकारे कुठलंही पाऊल उचलतील अशी शक्यता देखील नाही. कुठल्याही चीनच्या नेत्यांना असं म्हटलं नाही. पण सध्या भारत आणि चीन या दोन देशांमध्ये brahmaputra नदीच्या पाण्याबद्दल वॉटर डेटा शेअरिंगचं एक ॲग्रीमेंट आहे, ज्यानुसार पूर यायला नको म्हणून किंवा अवर्षणाची परिस्थिती निर्माण व्हायला नको म्हणून दोन्ही देश एकमेकांबरोबर धरणातून निघणारं पाणी आणि इतर गोष्टींचा डेटा शेअर करतात. पण शेवटी चीन चीन आहे, तो कधीही मनात आलं तर डेटा शेअर करणं बंद देखील करू शकतो. जसं डोकलाममध्ये जेव्हा दोन देशांमध्ये संघर्षाची परिस्थिती निर्माण झाली तेव्हा चीननं हा brahmaputra नदीबद्दलचा डेटा शेअर करायचं बंद केलं होतं. पण सध्या तरी भारताला अशा प्रकारचा कुठलाही धोका चीनकडून नाही. पण तरीही चीनचा इतिहास पाहता भारतानं चीनच्या कुठल्याही गोष्टीवर कधीही विश्वास ठेवता कामा नये. हिंदी चीनी भाई भाईचा इतिहास अतिशय ताजा आहे. चीननं जर कुरापत काढली तर त्याचा पर्याय काय असेल याचा विचार भारतानं आताच करून ठेवायला हवा, त्या त्यानुसार सुरुवात करायला हवी, जेणेकरून भारतातल्या नॉर्थ ईस्टला कोणत्याही प्रकारचा त्रास येणाऱ्या काळात भोगावा लागणार नाही. अशा प्रकारे जर चीननं भारताचं पाणी अडवलं तर आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील चीनला आपली बाजू मांडणं येणाऱ्या काळात अवघड होऊन जाईल, कारण चीनकडं अशा प्रकारे पाणी अडवण्यासाठी कोणतंही सबळ कारण नाही. पाकिस्तान सारखा मित्र आहे म्हणून फक्त पाणी अडवलं असं आंतरराष्ट्रीय स्तरावर सांगता येत नाही. जसं पाकिस्तानचं पाणी भारताला अडवण्यासाठी भारताकडं कारण आहे की भारतात जो दहशतवाद आहे त्याला पाकिस्तान मदत करतोय, पण चीनकडं असं कोणतंही कारण नाही ज्याच्या आधारानं चीन असा निर्णय घेईल. पण तरीही येणाऱ्या काळात यामध्ये काय अपडेट्स येतात ते आम्ही तुम्हाला सांगत राहूच. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून जरूर सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा The Marathi Bana. Jai Hind.